आता पुन्हा एकदा आपण राज्यभरातला गणपती बाप्पाचा माहोल बघणार आहोत, कशा पद्धतीनं विसर्जन मिरवणुका सुरू आहेत. तुर्तास आपण तीन दृश्य बघूया. भाऊसाहेब रंगारी गणपती मंडळ पुण्यातलं आपण बघतोय. दुसरीकडे मुंबईचा राजा गणेश गल्ली आता मुख्य प्रवेशद्वारावर पोहोचलेला आहे आणि तिसऱ्या दृश्यांमध्ये लालबागचा राजा जो अगदी काही वेळात प्रस्थान करेल. ही आपण तीन दृश्य बघतोय. भाऊसाहेब रंगारी गणपती मंडळ पुण्यातलं ते आता विसर्जन मिरवणूक अगदी काही वेळात सुरू होणार आहे. आणि दुसरीकडे आपण दुसऱ्या दृश्यांमध्ये बघतोय मुंबईच्या राजाची मिरवणूक सुरू झालेली आहे. मुंबईचा राजा आता गिरगाव चौपाटीकडे निघालेला आहे. गणेश गल्ली इथला हा बाप्पा त्याच्या मुख्य प्रवेशद्वारावर आहे. यावर्षी इथे उज्जैन महाकालेश्वर मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आलेली होती, तिथला देखावा केलेला होता आणि त्याच मुख्य प्रवेशद्वारावर आता मुंबईचा राजा गणेश गल्लीचा बाप्पा पोहोचलेला आहे. तर ही विसर्जन मिरवणूक आपण बघणारच आहोत, पण या बातमीपत्रात वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पाहत राहा NDTV Marathi.